सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अडीच ते तीन हजार रुपयांच्या पार जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजार भाव आपल्याला बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल करा आणि सोबतची दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर गंजवड आवक पाचशे चौदा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक पंधरा हजार अठ्ठेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे विटा आवक चाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक पाच क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट आवक चार हजार दोनशे एकसष्ट क्विंटलची कमीत कमी दर चार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर एक हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी आवक सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा आवक तीनशे दोन क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील